आमदार थोरवे यांनी आमच्या नेत्यांवर व आमच्या पक्षावर टीका करणे न थांबविल्यास त्यांना जशासतसे उत्तर देऊ, सुधाकर घारे.
आज या ठिकाणी होत असलेल्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे प्रदेशचे सरचिटणीस भरतभाई भगत, प्रदेशचे सरचिटणीस अशोक शेठ भूपतराव, जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष अंकित शेठ साखरे, कर्जतचे तालुक्याचे अध्यक्ष भगवान चेंचे, खालापूरचे तालुक्याचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे, मतदारसंघाचे अध्यक्ष HRG Patil, मतदारसंघाच्या महिलांचे अध्यक्ष आमच्या सुरेखाताई खेडेकर, जिल्ह्याचे अध्यक्ष शरदभाई कदम, बंधू मलबारी, आमचे उद्धव तात्या, उपस्थित RK Kolambe, सर्व प्रमुख मान्यवर आणि थोड्याच वेळात आपण सर्व उपस्थित आहात, सर्व माझे पत्रकार मित्र, आपण सर्व पत्रकार मित्र, आपण सर्वांनी पाहिलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत तालुका आणि खालापूर तालुक्यामध्ये जोमाने काम करते. संघटना चांगल्या पद्धतीने वाढते, संघटना मजबूत होते, संघटना आम्ही मजबूत करतोय. त्यासाठी आम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल, कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, प्रत्येक गावात जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांना भेटतोय, गावातल्या कार्यकर्त्यांना भेटतोय. आपल्या संघटनेबद्दल, आपल्या पक्षाबद्दल आमचे जे ध्येय धोरण आहेत हे शेवटच्या माणसाला सांगण्याचं काम करतोय. परवा आपण पाहिलं असेल, जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत घोसाळकर साहेब, त्यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या प्रसंगी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे त्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे त्यांनी काहीतरी आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते. भाषण करत असताना त्यांनी सांगितलं, महायुतीचा धर्म जर राष्ट्रवादी पाळला नसेल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करू. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार माध्यमांच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या अदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक जाऊन लढवावी. ते अनेक वेळा पक्षाबद्दल, राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं, एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, जो बीड जिल्हा परिषद वॉर्ड, तो म्हणजे माझा वॉर्ड. त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा जो सत्कार होता त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज ह्या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेन, आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती. कारण आम्ही जर काम नसतं केलं तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी राहिली असती का? आमच्या सर्वांच्या पदाधिकारी असतील त्यांचे सर्वांचे बूथ चेक करा. तुम्ही ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहताय त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण 3500 मतांनी मागे आहेत. तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, तिथे शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तिन्ही पक्ष कर्जत खालापूर तालुक्यामध्ये सक्षम पक्ष आहेत. तिन्ही पक्षाचे उमेदवार तिथे तयार आहेत. तिथे भारतीय जनता पार्टीचा कोणी उमेदवार असेल तो सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथले आमदार असतील ते सुद्धा प्रयत्न करत असतील, परंतु त्यांची वारंवार सारखी चर्चा असते, सांगत असतात का तुम्हाला जर महायुतीचं काम करायचं नसेल तर तुम्ही महायुतीतून बाहेर व्हा. यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलाय का तिन्ही पक्षाचं? हे तीन पक्षाचा मुख्य मुख्य माणूस आहे का? यांच्यावर तीन पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची? आणि हा अधिकार यांना दिला कोणी? आम्ही आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादांच्यावर आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमची संघटना तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मोठी आहे. तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही. तुमच्या पायाखालचे वाळू सरकले म्हणून तुम्ही घाबरण्यासारखे करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय, तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा. तो अधिकार तुम्हाला नाहीये, तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठीला आहे आणि तो अधिकार आम्ही फक्त आमच्या पक्षश्रेष्ठीकडून मान्य करू शकतो. आपण आम्हाला बोलू शकत नाही. तुमच्या शिंदे गटाला तुम्ही काय मोठं करायचंय छोटं करायचं तुमचं तुम्हाला लग्न होऊ द्या, पण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, यांना आमचा आमचा आम्हाला अधिकार आहे आणि आमचा आमच्या पक्षावर आमचा पक्षावर आमचा भरोसा आहे का आम्हाला आमच्या पक्षाची उमेदवारी मिळेल आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही ती उमेदवारी लढू आणि जिंकू सुद्धा, अशा पद्धतीने आम्हाला गॅरंटी आहे. कारण हे जेव्हा तटकरे साहेबांच्या वारंवार चर्चा करत असतात, अनेक वेळा ते आदितीताईवर चर्चा केली, आदरणीय तटकरे साहेबांना बोलले तुमचा आम्ही कडेलोट करू. ताईंच्या बाबतीत म्हटलं तर त्यांनी महिलांचा अनादर कसा पद्धतीने केला असेल, ताईंच्या बाबतीत त्यांनी दोन वेळा अपशब्द वापरले होते. एक तालुक्याचा मतदारसंघाचा एक आमदार अशा पद्धतीचं वक्तव्य करू शकतो का? महिलांचा असा अनादर करू शकतो का? अनेक आमदार खासदार या मतदारसंघामध्ये होऊन गेले, परंतु महिलांचा अनादर करताना आपण कधी पाहिलेलं नाही. आपण या आमदारांचं वागणूक बघितले असेल, तिथे तुम्ही तिथं असेल त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांबरोबर कशी त्यांनी हातापायी करण्याचं त्यांनी काम केलं असेल, आदरणीय पालकमंत्री अजितदादा यांच्या बाबतीत कसं चुकीचं बोलण्याचं काम केलं असेल. आमचे साहेब ह्या आमच्या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार महेंद्र थोरवेंना नाहीये, त्यांनी तो यापुढे बोलण्याचा प्रयत्न करू नये. मी त्यांचा आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा असे आमच्या वाटेला जाऊ नये. आम्हाला आमच्या पक्षावर विश्वास आहे, आम्हाला आमच्या पक्षाची एक उमेदवारी मिळेल असा आम्हाला भरोसा सुद्धा आहे आणि आम्ही ती निवडणूक आमच्या सर्व महायुतीच्या माध्यमातून लढवणार आहे आणि पक्ष जो आम्हाला निर्णय देईल, पक्ष जो आम्हाला आदेश देईल, त्या आदेशाचं आम्ही पालन सुद्धा करणार आहेत. परंतु महेंद्र थोरवेने अशी वारंवार काही टीका करण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यांनी जर असा प्रयत्न केला तर त्यांना तशाच तसं उत्तर दिलं जाईल असं आपल्या प्रसंगी सांगेल. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेत उपस्थित राहत मी सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.